बॅगा रेडी करते मी आणि सगळे कपडे वगैरे मी इथं पण काढून ठेवलेत सगळ्यांचे. इथं यांचे कपडे आहेत, सगळे कोणते ड्रेस, रुमाल असं म्हणून. इकडं हे माझे आहेत, इकडं कृष्णाचे आहेत, इकडं केशवचे. इथं अजून एक दोन केशवचे ठेवायचे बाकी, ते नवे आता आज जे आणले
हां, ते पण ठेवू. पप्पांचं पण ते नवं शर्ट बाकी.
हां ते इथं आणू. केशवला आज परत दोन शर्ट आणले मस्त छान त्याच्या आवडीचे, आणि ते पण दाखवेल तुम्हाला, नाही तर मग व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळतीलच. तर आता हे बॅगा सेट करते कारण आम्ही ना जातो एका ठिकाणी. तर
तर तुम्हाला ते सरप्राईज भेटेल, कारण आम्ही काही आता सांगणार नाही, नाही तर तुमचा सरप्राईज बिघडून जाईल.
<laughs> नाही तसं काही नाही, सरप्राईज नाही आहे, पण मग व्हिडिओमध्ये पुढे तुम्हाला कळेलच किंवा मग टायटल थंबनेलवरून.
नको, सरप्राईज राहू दे.
हां ठीक आहे, तर चला याच्यात आपल्या दोघांचे ठेवायचे का बेटा मग?
हां मम्मा, इथे दोघींचे ठेवू आणि यांचे काही नाही, यांचे होऊन जातील.
चला.
मम्मा, कोणत्या बॅगमध्ये जास्त स्टोरेज होऊ शकतो?
आणि ऊन आहे, ऊन जास्त आहे ना, त्याच्यामुळे सगळ्यांचे असे मोठे रुमाल पण मी घेतलेले आहेत. ही एक्स्ट्रा पिशवी घेतली मुद्दामून काही पण मुलांचं हे कर ठेवण्यासाठी, काही पण असतं, बूट्स, चप्पल वगैरे असं काही पण.
आणि मी तो माझा नवा स्कार्फ म्हणजे मम्मीने घेतला होता तो, पण मी मला म्हटलं मला मम्मा मला पाहिजे तो. हा
<laughs>
मी गेलतो.
ड्रेस पण आहे ना माझेवाले, जे पण मी घालायचं म्हणते ते मम्मी हा नको घालू तू, हा मला राहू दे, हा माझ्यासाठी राहू दे.
अरे मग तुझे ते ड्रेसेस एवढे भारी की मी काय करू.
मग तू पण वापरशील ना मग.
ओ आणि कोइन्सिडन्सली तो जो कलर आहे ना तसाच म्हणजे तशाच टाईपचे आमच्याकडे चार चारींकडे एक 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 तसं घेऊन गेलेले आहे.
कोइन्सिडन्स झालाय बरं का.
आम्ही काही ठरवून नाही घेतलेले ते.
हा
आणि मा लास्ट टाइम सुद्धा जेव्हा आम्ही कोकणला गेलो होतो तिथं सुद्धा असं ब्ल्यू ब्लॅक असं होतं.
सगळे रुमाल हे वरती एक सॅक ठेवेल, त्याच्यामध्ये राहू दे. हा, आणि त्याच्यामध्ये काहीतरी खाऊ तुमचं.
हां ठीक आहे. अ, पप्पांची बॅग घेऊ तुझी त्यासाठी.
हा सॅक हो वरती घालायचं, उद्या घालायचा ड्रेस काढला ना.
पप्पांची सॅग काढला ना बघ तू काय तिथं.
नेमकं आज पार्लरमध्ये अर्जंट क्लायंट पण होतं आणि त्यांना मी म्हटलं की म्हटलं आता घाई आहे, पण मग ते बँगलोरच्या ताई आहेत त्या, आणि बँगलोरवरून जेव्हा पण ते येतात तर ते माझ्याकडे येताच येतात, आणि त्याच्यामुळे मग मला पण नाईलाज झाला की माझ्याशिवाय त्या कुठं जात नाही पार्लरमध्ये.
मला गावाला जायचं आहे.
त्याच्यामुळे म्हटलं चला करून देते म्हटलं ताई तुमचं. मग त्याच्यानंतर मी माझं बाकीचं आवरते. पार्लरमधून आली, मग त्याच्यानंतर किचन वगैरे भांडे वगैरे आवरलं आणि आता बॅग रेडी करते. आणि अजून आजचा व्हिडिओ एडिट करायचा राहिलेला आहे. आणि आता
ते बघू आता गाडीत जाता जाता करून घेऊ.
नाही बाकीचा करून ठेवेल बाई, उद्याच्या भरोशावर आहे ना मग व्हिडिओ मग उशीर होऊन जातो, सगळेजण वाट बघता व्हिडिओची.
नाही काय नाही, थोडं ॲडजस्ट करून घेतील ना मग, कारण व्हिडिओ तर खूप इंटरेस्टिंग राहणार आहे आता काही दिवस.
<laughs> चला आता बॅग रेडी करून घेते आणि अजून पुढे काय आहे दाखवते तुम्हाला.
तुम्ही बघशालच.
आज ना भरपूर फुलं आले पहा आणि जिथं मंदिरात आम्ही जाणार आहेत ना तिथं मंदिराला महास्थानाला घेऊन जाणार आहे फुलं मी बाकीचे.
आणि बाकीचे फुलं आता आम्ही दाखवतो. मम्मी, मी दाखवून घेऊ का?
ते ना हां दाखवून
हे पहा, तुम्हाला दाखवतो आमच्याकडे किती फुलं आलेले. असे पा, हे पा. हाय आणि नंतर bye.
घेतले का फुलं. तर चला आता आम्ही निघालोय आणि हे पहा फुलं घेतलेत मी देवाला देण्यासाठी. खाली मोगऱ्याचे आणि इकडं वरती हे आपले असे. तर आता छान देवाला पान सुपारीचा विडा ठेवला आणि मग निघालो आम्ही देवपूजा वगैरे करून की प्रवास सुखरूप होऊ द्या असं म्हणून.
Hello, tata, bye bye, see you. Hi आणि बाय, कारण की आपण चाललो मंड्याच्या बाहेर.
हो
कुठे चाललो?
अमळनेरकरांना बाय, नाशिक सिन्नरवाल्यांना हाय.
चला चला आता निघालोय आम्ही आणि साधारण दोन तासानंतर पोहोचू आम्ही पुढच्या स्टॉपवर जिथं जायचं.
मी ना तुम्हाला एक चॅलेंज देतो तिला, अं, म्हणजे आम्ही जोपर्यंत चालत जातो ना, तुम्हाला गेस करायची आम्ही कोणत्या गाडीत आहे. अय बाई, बाई ग. फॉर्च्युनर.
तर आता आम्ही थोड्या अंतरावर आलो म्हणजे धुळ्याच्या पुढे आणि तिकडं ही हॉटेल होती. आम्ही तिथं थोडं चहा नाश्त्यासाठी थांबलो होतो आणि हे मुद्दाम शेअर करते कारण इथे ना वन डे आपण थांबू शकतो, एक दिवसभर पिकनिक इथं होऊ शकते धुळ्याच्या पुढे.
काय रे केशव? वाव.
इकडे आपल्या अमळनेर धुळेवाल्यांसाठी जे कोणी व्हिडिओ पाहत असतील त्यांच्यासाठी. तर धुळ्याजवळचं जे झोडगं आहे ना, झोडग्याच्या पुढे हा प्लॉट आहे आणि तिथं तुम्ही बघू शकताय किती सुंदर असं सगळा नजारा आहे. म्हणजे इतकं सुंदर वाटतं ना. तर आता ना इकडं धुळ्याच्या थोडंसं पुढे इथं थोडंसं नाश्ता करायला थांबलोय आम्ही आणि मुलं पण थोडेसे फ्रेश वगैरे होऊन घेतील. चला मग
बाय.
आणि इकडं पहा तुम्ही छान असे मस्त रंगीबिरंगी
हातात पण येत नाही ते.
लव बर्ड्स आहेत ना हे सगळे.
लय.
<laughs>
किती असेल बरं आपण एक दोन
मम्मी आलो तर बाई ते दरवाजा बंद होता.
हॉटेलवाल्यांची.
मम्मी आपण पहिले तिथे गेलो, आप- तिथं आलो होतो बाय तर ते
हो बेटा, हो. तर आता इकडं स्वयंभू शिवमंदिर आहे, पुरातन हनुमान मंदिर आहे आणि त्याच्यामुळे आता इकडं म्हटलं पाहून घेऊ मंदिर कसं आहे वगैरे. इथून असं जवळच इकडं आहे ना, भली मोठी अशी ही विहीर आहे पहा, आणि खूप पाणी पण आहे विहिरीला हे पहा. आणि तिकडं मस्त हिरवीगार पिकं आहेत, नारळाचे झाडं आहेत छान. इकडं चिकू, पेरू, आंबा असं सगळं आहे. हे पहा इकडं पण आंबे आहेत आणि कैऱ्या पण आलेल्या आहेत आंब्याला.
तिथे दगड पण नाही ठेवला त्यांनी.
हा ना, खूप साऱ्या कैऱ्या आलेल्या आहेत आणि फळं झाडं पण खूपच आहे तिकडं, रस्त्याने मस्तपैकी छान. आम्ही खरं तर थांबलो होतो इथं नाश्ता करण्यासाठी, पण मग इथं यांना दिसलं अं, काय मंदिर, हा शिव मंदिर, मग यांचं दर्शन घेण्याचं चाललं होतं.
शिव मंदिर. मग आपण घेऊ दर्शन.
हम्म. चला मग.
चला, अशा प्रकारे
तर इकडं हे आहे मंदिर आणि इथं पहा तुम्ही बोट क्लबकडे जाण्याचा मार्ग आहे आणि इकडं हा मार्ग किती सुंदर आहे ना, मस्त. इकडून हे सगळे नारळाचे जे झाड आहेत त्याच्यामधून जाण्याचा आनंद काही वेगळाच आहे.
खूपच सुंदर मंदिर, एकदम एकदम सुरेख रेखीव.
हो.
मम्मी डिटेलिंग्स केली.
ह्या नंदीच्या मूर्तीचं जे काम आहे ना, त्याचं राम मंदिराची मूर्तीचं काम ज्या मूर्तिकाराने केलं आहे ना त्यांनीच केलेलं आहे. इकडं हे पहा तुम्ही, हे पिंपळाचं झाड आहे, त्याचे पानं सगळे गुलाबी आहेत, कारण
नवीन नवीन
वा,
नवीन पालवी फुटली ना तर सगळे गुलाबी पालं दिसतात त्याचे. आणि जुने,
अरे पण व्हिडिओ मध्ये लाल दिसतंय ते थोडे.
हो का, जुने पानं सगळे गळून गेलेत, पानगळती झालेली आणि सगळे नवीन असे गुलाबी पानं दिसतात.
अय मम्मा, मी वरती चढू.
आणि त्याच्यानंतर आम्ही आलो इकडं हॉटेलमध्ये आणि तिथं तुम्ही बघताय की नाश्ता मागवलेला होता आणि चव खूप छान होती, म्हणजे अप्रतिम असे व्यंजन त्यांनी बनवलेले होते, एकदम मस्त. आणि सगळ्यांनी नाश्ता वगैरे केला आणि त्याच्यानंतर मग आम्ही निघालो. तर आजच्या व्हिडिओमध्ये मंडळी इतकंच, कारण जास्त मोठा व्हिडिओ केला तर तुम्हाला अजून जास्त तुम्ही पाहायला बोर व्हाल. पण पुढचे ना खूप छान छान व्हिडिओ येणार आहेत आणि याच्यानंतरचा पार्ट तर एकदम भारी असणार आहे. मला वाटतं की तुम्हाला सगळ्यांना आवडेल. तेव्हा व्हिडिओ आहे ना तुम्ही सगळेजण पाहत राहा आणि शेवटपर्यंत पाहत राहा व्हिडिओ, मध्ये तुम्ही स्किप करून करून नका पाहू प्लीज. तर चला मंडळी, भेटूया आपण पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.